श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. ओम नमो सद्गुरु कैवल्यदानी वसोनी सर्वात विश्वकर्णी सर्वात करणी असंग सगुण निर्गुणी भक्तवत्सल रूप जो उद्धार तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी भावग्राही सात्व स्वात्मदानी श्रीपादा तू श्रीदत्त. शंकर भट व तिरुमलदास सत्संगी भगवत चिंतनास चालविती आवडीने खास लाभो नवनीत सकळांसी. सांगितले गीतेत श्रीकृष्णाचे कर्मफळ लोक लागे भोगणे नियम न मोडता नाश करणे घडे केवी श्रीपादा. प्रश्न ऐसा शंकर भटजीचा ऐकून वदे दास श्रीदत्ताचा. श्रीपाद अवतार श्रीदत्ताचा विसरू नको कदा काळी. जरी गहना कर्मनो गती परम गुह्य श्रीपाद लीलाती करुनिया सावधमती ऐक परम गौप्य जय. भोगनेची लागे फल कर्माचे ऐसे मत स्पष्ट. गीतेचे जागृत अवस्थेची भोगण्याचे बंधन नसे सर्वदा. ते स्वप्नी अथवा मनी अथवा सूक्ष्मदेही ध्यानी भोगिता क्षय तयाची जाणी गहन श्रीपाद कृपा. अतर्क्यस्ती कालातीत वर्षाचे भोगणे घटकेत तैसेच पुण्यकर्माचरणात क्षय पापाचा निर्धारे. दान करता पुण्यपुरुषा सेविता भावे जगदीशा श्री गुरु कृपे होता ध्यानाभ्यासा कर्मबंध तुटतसे. साधू करुणेचा सागार जो सर्वभूतहित तत्वर सोये स्वशे कर्मफल भारू मुक्त करे शरणागता. श्री गुरु आपल्या शरणागता जाणून तयाची अर्थता करी भवसागर परता अहेतुक क्षमा सिंधू जो. अर्चित त्याचे पापकर्म फल जरी ते निर्णीव दगड धोंड्यावरी फोडी करून विचित्र व्यवहारी गहन श्रीपादलीला. ऐकतायांचा दृष्टांत सावधपणे लक्षात घ्यावी गुह्य मनात सुटो नये श्रीपाद स्मरण. माता सुमती महाराणी बाल श्रीपादा लागून स्तनपान न पुरे जाणूनी चिंतित असे सर्वदा. गाय होती घरी जरी दूध नैवेद्यापुरते देई तरी पाजी स्ववसासी ती पुरी नैवेद्यापुरते श्रीपाद घेता. गुळखडा नैवेद्य दाखवून माता पिता करती उपोषण दूध श्रीपादा कमी म्हणून होते चिंतित उभयता. वैकटंपा नरसिंहवर्मांनी विनविले गोदान घ्या म्हणून दान न घेतले अप्पल राजू शर्मांनी अप्रतिग्रह व्रत त्यांचे. दान घेता पुण्य देणे आणि पाप स्वीकारणे ऐसी असती शास्त्रवचने शास्त्रनिष्ठा अप्पलाराजू.
क्वचित दक्षिणा वेद सभेसी जीन क्षीणवृत्ती पौरोहित्याची मदत न घेता सासऱ्यांची अल्पसंतुष्ट ते निग्रही. कार्तिक पौर्णिमा सुमती जन्म अक्षय तृतीया अप्पलराज जन्म गणेश चतुर्थी श्रीपाद जन्म. भोजन बापनार्यांकडे एरवी परान्न भोजन ऐसे कडक व्रताचरण कुटुंब दुस्थिती पाहून सुमती बोले पतीशी. नैष्ठिक क्षोत्रिय संस्काराचे माहेर संपन्न साचवे दुधास्तव गोदानाचे घेणे दोष न व्हावा. सुभगे निष्पाप सत्य ऋषीश्वर दूधही हवे खरोखर परी पाहिजे शास्त्र विचार ईश्वर राजा ती असे. श्रीपाद जन्मापूर्वी पाहता आश्चर्यकारक घटना घडता पाहिल्यास त्या तू आता करी विचार तू सुभगे. अवतार जरी हा श्री दत्ताचा तरी दूध अधिक का न ये साचा तेवी तव स्तन्य समृद्धीचा योग का नसावा. ज्येष्ठ पुत्र अंध श्रीधरराज कनिष्ठ पंगू रामराज वैकल्य का न निवारी श्रीपादराज. विचारी तव पित्या ते जाणवे मनोगत देवाचे तोची उचित जीवांचे तेवी वर्तने निष्ठेचे. असावे भक्तांशी सुमती निवेदी पितयासी जो जाणे शास्त्र रहस्यासी महात्मा तो पुण्यराशी मंदहस्ये वदतसे. अगे हा श्रीपादलीला समस्या निर्मिण्या मिटविण्याला कारण तोची जाण त्याला साक्षात हा श्रीदत्त. मम घरी असे गो समृद्धी महानंद प्रद मज दानबुद्धी असे परिजामात मम शुद्ध बुद्धी तेजस्वी अग्निहोत्रास गोरसप्रिय श्रीदत्तास उत्सुक मी दानास परी पाहिजे शास्त्र संमतीस जेणे तो स्वीकारी मम दाना. म्हणती जामाता दशम ग्रह जो सदा संतुष्ट दुराग्रह होईना शांत पूर्वग्रह सोडेना जगतामध्ये. परी हा तेजस्वी अग्निसमान त्यासी सर्वता शास्त्र प्रमाण अल्पसंतुष्ट समाधान सर्व काळ तयांसी. या पंचमहाभूते स्पष्टतेने देतील गोदान अनुमोदने तरीच हा घेईल दानी निर्धार हा तयाचा वैकल्य निवारील क्षणी ऋणानुबंध सरेल ते क्षणी ऋणमुक्त तो दत्तभुवनी वर्तेल पुत्रा परी कैसा. लोकोद्धारास्तव तो अनिकेत असेल सदा यात्रेत काळ त्याच्या आज्ञेत जगाधीन काळाच्या. श्रीपाद केवळ संकल्पे क्षीर वृद्धी करतील परी संपणार ऋणानुबंध तुमचे सोडून घरदार जातील विश्वगुरुत्वार्थ.
धीर धरी गे यास्तव करता भरता हरता माधव जाणून भक्तांच्या मनोभावा कल्याणार्थ लीला करी. पुसती शंकर भटजी त्यासी श्रीपाद बंधूच्या अंगवैकल्यासी कारण काय वंश परंपरेसी असे का कर्मदोष. उत्तर तिथी तिरुमलदास श्री दत्तावतार सायं समयास श्रीपाद उषःकालास दुपारी नृसिंह सरस्वती. अगाध रे दत्तलीला संध्येनंतर अंधकाराला जीवनी निद्रावस्थेला अज्ञानावस्थेत श्री सानिध्य. अज्ञान गाढ अंधार न कळे कर्तव्य साचार सारा सारा विचार कळे चिन्ह तयांसी तेथे प्रयत्न न करता वा किंचित प्रयत्न विरामता अंतश्चैतन्य रूपे श्री दत्ता समवेतेची ते अनुभव हा सकळासी ऐसे अनंत ब्रह्मांडासी शांतवी जो लीलेसी पुन्हा उषःकाळी सूर्यरूपे. जीव पुनरपि तरारले विविध क्रिया कलापी प्रवर्तले. परी सूर्य आत्मा असंग भले साक्षी रूपे वर्तती. तेवी श्रीपाद सूर्य उषःकाली नृसिंह सरस्वती मध्यान्हकाली स्वतेजे प्रेरी सांभाळी अवतार प्रयोजन हे. अवतारामध्ये या दोन काळ रात्र अंधकार गहनाजे ते प्रतीक श्रीधर राज जान सांगती तिरुमलदास. रात्र अंधार करी संशय वृद्धी नास्तिकता कुतर्क उपाधी जागतिकता ती नसे सिद्धी प्रतीक पंगू श्री रामराज. तामस वृत्ती त्यागिता संशय कुतर्क कपटता श्रीपादानुग्रह होई सोडता रहस्य हे जान यातले. वंश परंपरेचे कर्मदोष घरी ग्रामाधिपत्यास ऐन विल्लीस कर वसुलील हिंसा ही करती ते कर्तव्य जरी ते व्यवहाराचे परी तेने दोष दैवाचे श्रीपादांच्या पितामहांचे दोष उतरले वंशात. अंधपंगू त्यांच्यामुळे श्रीपाद दत्त तरी भुकेले दुधास्तव भोगणे कर्मफले आचरून दावी जगा. वर्मा श्रेष्ठी श्रीजन श्रीपाद मानिती पौत्रा समान निवारण्या दूध समस्या जाण विचारते दोघे करती. श्रेष्ठी गाय वर्म्याची घेती वर्माधन राजशर्मा देती. यजमान कृत्याची अधिक दक्षिणा ती न घेती आपल राजू उचित उचित दक्षिणा घेऊन जे उरले ते धन वर्मानी नाकारिले परत दान केले घेणे दिलेले उचित नसे क्षत्रियांसी. विवाद ब्रह्मसभेत जाता बापनार्य म्हणतील आता घेवो कोणी ब्राह्मण देवता लोभ सुटे पापयास. पापया दंभी ब्राह्मण श्रीपाद द्वेषी कपटीपण म्हणे आत्मप्रौढीतून कोण कोठला अवतार. अवतारी तरिका विचित्र परिस्थिती का न दिसे बंधुस्थिती केवळ कल्पना न मती बुडवणे हे पापचे. दत्तभक्त मीच खास गुरुद्वारा भवतारक रक्षस मिळवून करतो जपास घेता दान न मालिन्य मज.
धन ते तो घेई विजय. गर्वे करी जाई पाही मामासी म्हणे घेई. भोजन पुरे गप्पा गोष्टी परी तो म्हणे त्यासी. वर्षातून एकदा भोजनासी भेटू लवकर अपेक्षेसी जातो आता. गेला निघून तो त्वरेने पापया करी विचार पत्नीने. म्हटले मृत मामा सारखे तेने. हादरले पापया शास्त्री. मामा होता एकची त्यासी गतवर्षी गेला पंचतत्वासी. यास मन कोणी त्यासी भ्रम कसा हो बुद्धीला. व्यापिले भये भ्रमे पापयासी. आला प्रेतात्मा भेटीसी हृदय धडधडे अतिशयसी. मंत्र तंत्रहीन जाणे तो भूत प्रेत पिशाचाचे हाती भास त्यास वाचे. नुठे दत्त नामही साचे गडबडला तो भीतीने. म्हणे संकेत कठीण काळाचा बोलवी प्रेतात्मा मज साचा करी निर्धार जपाचा. द्रान दत्तात्रेयाय नमः. जप करी परिचंचल चित्त दर्शना जाता स्वयंभू दत्त. शिर न दिसे म्हणे वित्त कैसे भावले मजलागी. अर्चके तेथ प्रसाद देता वाटे यास ते विषपुरता सदैव एके मर आता येई घरा व्याकुळतो. सौभाग्य तिलक न दिसे पत्नीसी तेने होऊन कासाविसी. कुलक्षण का म्हणे भारेसी ती म्हणे न दिसे तुम्हा. म्हणती सारे भ्रमिट यासी करी असबंध बडबडीसी. पछाडले मृत्यू भय त्यासी भूतचकित्सा करविती. लोकवेडा म्हणती तया भ्रमे व्यग्र पापया विचारी तयाची भार्या श्रीपाद निंदा असेल घडली. मूर्ती संत भगवंत जाणून ते उत्तरोत्तर श्रेष्ठ. झाली श्री गणेश शरणांगत घेई कडेवर श्रीपाद बाळ. करी लालन बाल श्रीपादाचे करी वर्णन दुस्थितीचे. निवारावे हे आर्तातियेचे काकुलतीने ते दवा. श्रीपाद प्रभू कर्णाघन म्हणती ते तिज लागून माते समतू मज लागून रहस्य सोपे ऐकगे. निवारेल अवघे विघ्न करी नूतन गृह निर्माण त्यात करून वास्तुपूजन. सुखे रहा मग तेथे. घेऊन पुढाकार तिने आरंभिले नूतन वास्तू निर्मिले अनुकूल घडे श्रीपाद कृपेने होई नूतन गृह ते दवा. होती मृत्युदशा पापयाची टाळण्या पीडा अपमृत्यूची कृपा श्रीपाद प्रभूंची पीडा रूपे कोसळे. होई त्या मानसिक त्रास अपमान आणि धनव्यवसायास. तरीच काही शरीर कष्टास लागले त्या भोगावे. पापकर्म त्याचे आकर्षून शिलाखंडात ते बदलवून ते शिलाखंड फोडवून कर्मफल खंडती प्रभू. प्रवेश नूतन ग्रही करिता पापया अनुभवे स्वस्थता निवारिला अपमृत्यू तत्वता दयाळू श्रीपाद अवधूते. श्रीपाद म्हणती पापयास तू बुद्धिहीन खास आराधितो पाषाण मूर्तीस तो मी साक्षात दत्त रे. पाषाण मूर्तीवरी धरती भरवसा आणि लाथाळीशी हातीच्या परिसा असे ज्याचा भाव जैसा फळ त्यास त्यापरी. झडला अविवेक पापयाचा श्रीपादा जाणी अवतार दत्ताचा हृदयी झरा भक्तिभावाचा वाहू लागला झुळूझुळू. <coughs> श्री बाल श्रीपाद दूध समस्येत होते श्रेष्ठी वर्मा चिंतित जाऊन बापन्नार्या ते म्हणत वचन द्या राजश्री सांगा काय इच्छिता असेल जरी धर्मानुसारता पुरवेन ते निश्चिता. म्हणती बापन्नार्य ते दवा वर्माची गाय सुलक्षणी घेतली मी श्रीपादा लागुनी द्यावी दान राजू शर्मा लागुनी. श्रेष्ठी म्हणती ते समयी आणा ते येथ गायती देतो मी अप्पल राजा प्रती दात्या ग्रहिता श्रेयस्कर ती शुभ लक्षणी गोमाता. बापन्नार्य सूचनेनुसार श्रेष्ठी आणि ती गाय सत्वर परी त्या अप्पल रायांचा नकार होती चिंतित सर्वही. परी पहा प्रभुलीला कैसी येती अवधूत एक पिठापुरासी जे हिमालयी सत्तोपतीशी पतीचे रहिवासी वय शेकडो वर्षांचे ते शिष्य असती साचे कैवल्य शृंगीच्या विश्वेश्वर प्रभूंचे जे अवतरले श्रीपाद वल्लभ रूप त्यांचे दर्शनार्थ पातले नाव त्यांचे सच्चिदानंदावधूत करीती बापनारे त्यांचे स्वागत. श्रीपाद दूध समस्येबाबत दिला ठाम निर्णय त्यांनी. दानश्रेष्ठींचे बापनार्यांनी घेतले भेटती असे श्रीपादा लागुनी ती घ्यावी अप्पल राज शर्मांनी. श्रीपाद श्रीदत्त साक्षात गोक्षीर असे प्रिय दत्तास समर्पणाच्या त्या महद्भाग्यास दौडू नये व्यर्थ नियमास महत्व असे काय ते. परी ब्राह्मण सभा तेथीची मागे पुरावा अवताराची साक्ष पंचमहाभूतांची काढतो म्हणती अवधूत. यज्ञारंभ होता क्षणी साक्ष दिली भूमातेनी श्रीपाद श्रीदत्त म्हणून घ्यावे ही गोदान. आजोबांची ही नातवास असे भेट दुधास उपयोग तिचा जामातास न दोष दान घेण्याचा यज्ञस्थळ सोडल्यास इतर स्थळी असे पाऊल पाऊस दोष नाही गोदानास अग्निवदे हविर्भाग घेता. ऐसी साक्ष जल अग्नीची यज्ञाव्यतिरिक्त वायू प्रभावाची तेवी दिव्य आकाशवाणीची निगे साक्ष ते समयी. असे श्रीपाद श्रीदत्तची म्हणती पंचमहाभूते साची गोदान आणि रक्कमतीची स्वीकारिती अप्पल राज शर्मा. श्रेष्ठीचे ते गोदान वर्माचेही धनदान झाले उभयतांना पुण्य अपूर्व लाभ झाला. श्यामलांबापूर श्यामलकोटा नामे पिठिकापूर पिठापूर नामे दिंडोरवन दिंडोरी नामे जगती होईल विख्यात.
सर्व देव धर्माचे सर्व धर्म संप्रदायांचे कृतार्थ पूर्वी पिठापूरचे दर्शनार्थ येतील निश्चय. प्रगटेल काही श्रीपाद लीला आश्वस्त करी जी जगताला. श्रीपाद भावाला भुकेला करुणाघन अनुग्रह मूर्ती. प्रगटेल भव्य मंदिर आराधिती जे योगेश्वर होती पुरुषार्थ संपन्न नर. महिमा दान धर्माचा जे जे ज्यांचे इष्ट ते ते लाभे स्पष्ट. श्रीपाद स्मरण सदा श्रेष्ठ तेने पर कल्याण. वाचिता भावे अध्याय हा होय दुर्दैव नाश पहा. सत्संतात प्राप्ती महाफल लाभे तयांसी. इति श्री श्रीपाद चरित्रामृत शंकरभट संमत ग्रंथ. श्री स्वामी समर्थावतारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 108. अध्याय 13वा संपूर्ण.